अहो बघा बघा, हा का दांडिया आहे का? हा तर पूर्ण रील्सचा शूटिंग स्टुडिओच झालाय बघा. पण हे काय बरोबर नाही. चांगला चाललेला नवरात्री महोत्सवात पावसाने हजेरी लावून सगळ्यांना भिजून टाकले बघा. हे काय बरोबर नाही बघा. आमच्या काळी दांड्या म्हणजे डोलकीवर डोल बाजे डोल, आणि आता जे काय चालू हे काय बरोबर नाही बघा बरं. मुलं मुली नाचायची आणि देवाला आठवायची, हे काय आता चालू आहे ते काय बरोबर नाही बघा बरं. हे तर खरं आहे बघा. आता बघा सगळ्यांचे डोळे कुठे आहेत ते दांड्यावर नाही हो बाळा, मुलीवर आहेत, नुसतं मुलीवर आहेत. हे काय बरोबर नाही. हे बघा तो एकटा उभा आहे काठी मारल्यासारखा. ओ my God, किती सुंदर असं बघतोय. हे काय चालू आहे आजकालच्या पिढीच्या जीवनात ते हे काय कळा नाही झालंय. हे काय बरोबर नाही. आणि ते तीन जण बघा दांड्यापेक्षा जास्त तर ते त्यांचा मोबाईलच फिरवतात. हे काय चालू आहे कळायच नाही मला तर. एक म्हणतो लाईव्ह टाकू का, एक म्हणतो स्टोरी टाकू, आणि एक म्हणतो थांब थांब मी रीलची शूट करतोय, आणि एक म्हणतो माझा फोटो काढ बाबा फोटो काढ. हे काय बरोबरच नाही. अरे बाळांनो दांड्या खेळा की रे, दांड्या खेळा. अरे देवा, दांड्याच्या ठिकाणी इंस्टाग्रामचं प्लेलिस्टच चाललंय बरं का. सुधार जरा मुलांना, बुद्धी दे जरा. आमच्या काळी फाल्गुनी पाठक होती आणि आता रील पाठक चालू आहे. हे काय बरोबर नाही बघ बाबा. अरे बापरे, आजकालच्या दांड्या हा दांडिया नाही सेल्फिया महोत्सव झालाय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना बाबा. कोण खेळतंय तर कोण बघतंय आणि कोण शूटच करतंय, आणि मी फक्त डोक्यात विचारच करतोय. पूर्वीच्या काळी आम्ही लाकडाच्या दांड्याने दांड्या खेळायचो आणि आजच्या काळी त्या आल्यात स्टीलच्या मना दांड्या कुठल्या. हे काय बरोबर नाही. दांडिया कुठे गेला रे बाबा?